आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जतच्या सलून व्यावसायिकाची यशस्वी कहाणी. साध्या पत्रावजा शेड ते भव्य तीन मजली अत्याधुनिक प्रोफेशनल सलून दालन नक्कीच जतच्या सलून क्षेत्रातील क्रांतीच. जतच्या एका सर्वसामान्य तरुण सलून व्यावसायिकाचा पंचवीस वर्षाच्या सलून सेवेतील प्रवास नक्कीच तरुणांना व्यवसायात्मक बळ देणारा असाच आहे. श्री राम बनकर या तरुणाने सुमारे पंचवीस वर्ष सलून सेवेमध्ये उत्कृष्ट सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. या प्रवासात श्री राम बनकर यांना सदर सलूनच्या पारंपरिक पद्धतीने चालू असणाऱ्या व्यवसायाला आधुनिकतेकडे नेण्याचा मानस होता, पण अनेक समस्यांमुळे त्यांचा हा मानस सत्यात उतरण्याकरिता मोठ्या आव्हानांना दोन हात करावे लागले व आज रोजी त्यांचा हा मानस व आधुनिक पद्धतीचे सलून तेही तीन मजल्यात मोठ्या दिमाखाने उभे झाले आहे. न्यू रॉयल प्रोफेशनल सलून या भव्य अशा तीन मजली दालनात वातानुकूलित व्यवस्थेसह अत्याधुनिक पद्धतीच्या सलून क्षेत्रातील सर्वच सेवा या दालनात देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला आहे. उच्च प्रशिक्षित असा स्टाफ, अत्याधुनिक साधने यासह मसाज, हेअर स्पा यासारख्या विविध सेवा दर्जेदार मिळत असल्याने प्रोफेशनल व तरुण वर्गाचे हे आकर्षण केंद्र बनले आहे. हे भव्य सलून उभा करताना श्री राम बनकर यांना आलेली आव्हाने व त्यावरील केलेली यशस्वी मात हा सर्व प्रवास ऐकू त्यांच्याच शब्दात.
लोकशाही महाराष्ट्र न्यूजमध्ये आपला सर्वांचं सहर्ष स्वागत. अलीकडच्या काळामध्ये सर्व समारंभामध्ये तरुणांना मार्गदर्शन करीत असताना या ठिकाणी एक प्रबोधनात्मक वाक्य निघतं, ते म्हणजे तरुणांनी व्यवसायाकडे वळलं पाहिजे. निश्चितच हे वाक्य अतिशय योग्य आहे. जत तालुक्यामध्ये या वाक्याचा प्रत्यय जास्त प्रमाणात येऊ लागलेला आहे. जत तालुक्यातील तरुण वर्ग हा निश्चितच व्यवसायाकडे ते आगेकूच करत आहे. इतकंच नव्हे तर अत्याधुनिक व्यवसायाची संकल्पना अतिशय प्रभावीपणे मनाशी घेऊन हा तरुण वर्ग व्यवसायाकडे वळ वळलेला आहे. याच निमित्तानं आज आपण याचंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जत तालुक्यातील या सलून क्षेत्रात असणारे माननीय श्री राम बनकर यांचं वाक्य प्राधान्य यांचं नाव प्राधान्याने घेतलं पाहिजे. या निमित्तानं आपण त्यांच्याशी आज काही क्षण त्यांचा नवीन झालेला व्यवसाय आणि त्यांचा असणारा पूर्वीचा इतिहास याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस् नमस्कार.
रामभाऊ, आपलं लोकशाही महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्ते.
मला एक सांगा, आपण पूर्वीपासूनच हा व्यवसाय निवडलेला आहे. गेले अनेक वर्ष तुम्ही हा व्यवसाय करीत होता. मला सांगा, आपण हा व्यवसाय साधारण किती वर्षापासून करीत आहात?
मी सर्वसाधारण जतला, खलाटी माझं गाव, दोन हजार एकोणीशे एक्क्याण्णवला जतला आलो कामानिमित्त.
अच्छा. अच्छा.
कामानिमित्त गाणगापूरांच्या तिथं मी कामाला होतो सुरुवात. चार वर्ष तिथं व्यवसाय चालू केला.
अच्छा.
तिथून मी स्वतः दुकान घेतलं बिजरकींच्या गाड्यात.
अच्छा.
तिथं एक आठ वर्ष दुकानचं केलं. पण बो काय व्हायला लागलं नंतर की आउटसाईडला दुकान चालायला होईना, काम चालना तिथं. नंतर पुढं दोन वर्ष आलो बिजरगींच्या गाळ्यात, तिथंही त्याने मालकाने ती जागा विकली. नंतर करायचं काय? नंतर मी इथं दोन हजार पाचला नगर परिषदेच्या गाळ्यात घेतला गाळा.
अच्छा.
तिथं मी अठरा वर्ष सेवा केली. अठरा वर्ष सेवा केल्यानंतर दोन हजार दहाला असं लक्षात आलं की माझ्या अरे अरे व्यवसाय आपण आता जुन्या पद्धतीने करावं, काय तर शिकायला पाहिजे.
अच्छा. मला एक सांगा, तुम्ही साधारण हा इतक्या वर्षाचा प्रवास व्यवसायाच्या माध्यमातून करत आहात. या व्यवसायामध्ये आपण जतसारख्या अगदी रस्त्यावर असणाऱ्या छोट्या पत्राच्या दुकानामधून हा व्यवसायाला सुरुवात केली आणि ते करत करत आज तुम्ही या व्यवसायाला एक तीन मजली असं भव्य सुंदर असं अत्याधुनिक पद्धतीचं ह्या सलून व्यवसायाचं रूपांतर तुम्ही स्पा बॉडी मसाज सेंटरमध्ये केलं.
हम्म. हो. हा. हम्म. होय सर.
हे करत असताना तुम्ही कोणती संकल्पना ठेवली की हा जुना व्यवसाय आपल्याला नवीन पद्धतीत आणण्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि का करण्याची गरज तुम्हाला का वाटली? तुम्ही या व्यवसायासाठी म्हणजे हे अत्याधुनिक करण्यामागे तुम्ही कसं प्रोत्साहित झाला?
नाही, काय झालं, मी जेव्हा सांगलीला शिकायला जात होतो तेव्हा लक्षात आलं की इथली जतची लोक सांगलीला मसाजसाठी जातात, हेअर पॅचसाठी जातात, स्पासाठी जातात. अरे आपण हे जतला चालू केलं तर का होणार नाहीये, असे सारख्या संकल्पना माझ्या मनात होती. फक्त योग येत नव्हता. आणि सुदैवाने भगवंताची कृपा म्हणा ही जागा मला चांगली मिळाली मार्केटला.
अच्छा.
मग धाडस केली की अरे आपण आता काहीतरी पुढंच करायला पाहिजे. मग खालचा मी शोरूम चालू केलो. त्यानंतर हे जागा होती दोन नंबरला. दोन नंबरला मी massage centre, body massage centre, काश थाळी, नंतर क्या म्हणजे आपलं हे हेअर पॅच, नवीन टेक्नॉलॉजी जी होती ते पूर्ण आम्ही आत्मसात करून ते चालू केलेलं आहे इथं.
अच्छा. मला एक असं म्हणायचं आहे, तुम्ही या सगळ्या अत्याधुनिक सेवा आपण अतिशय जोमानं अतिशय सुंदरपणे इथे दिल्या देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आणि राबवलेला पण आहे.
होय का?
मी आता स्वतः बघितलं की अत्याधुनिक अशा मशिनरी इक्विपमेंट अशा अशा सगळ्या वस्तू आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत, जे ग्रामीण भागाला बघायला सुद्धा मिळाले नाही अशा पद्धतीच्या वस्तू आपण या ठिकाणी साहित्य या ठिकाणी आणलेलं आहे.
होय.
हे करत असताना मात्र रामभाऊ, मला एक प्रश्न असा पडतो, या सर्व गोष्टीचा तुम्ही अभ्यास केलाय का आणि तुमच्याकडे असणारा जो स्टाफ आहे तो याबाबत अगदी सक्षमपणे हे हाताळणारा असा वर्ग तुमच्याकडे आहे का?
सांगायला काही हरकत नाहीये. दोन हजार तेरा पासून आमचे सुभाष काळे म्हणून आपल्याकडे आहेत. सहकार्य मला चांगले मिळाले आहे, त्यांचा आशीर्वाद म्हणजे चांगले सहकार्य आपल्याला. त्यानंतर आता दुबईची दोन मुले आपले रिटर्न आहेत दुकानातली. एक नंबर कामाचा एकदम त्यांना अनुभव आहे आणि एक्सपर्ट कामगार.
आणि सोबतचे साथ हे दोघं चांगलं असल्यामुळे मी ह्या व्यवसायाला कॉन्फिडन्स आलंय की आपल्याला धाडस करायला पाहिजे.
अच्छा, नाही ते झालं, पण तुम्ही ह्या गोष्टीचं वैयक्तिक कुठं अभ्यास केलाय का किंवा काय केलं किंवा तुम्ही कशा पद्धतीनं अभ्यास करून ह्या क्षेत्रामध्ये उतरला?
नाही मी तसं काय झालं, मी दोन हजार दहाला सांगलीला शिकायला जात होतो.
अच्छा
सांगलीला शिकून आलो, सेमिनारला जात होतो, एकाकडं ट्रेनिंगला गेलो, दोन वर्ष ट्रेनिंग घेऊन आलो.
अच्छा.
तिथून मी सर कोल्हापूरला शिकून आलो, मुंबईला गेलो, पुण्याला गेलो, बेंगलोरला गेलो, एक्झामिनेशन केल्या. आणि असं आलं की अरे आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. त्यानंतर मला कॉन्फिडन्स आला कामाचा की आपल्याला काय करायला पाहिजे, नवीन टेक्नॉलॉजी कशा आत्मसात करायला पाहिजे. आणि मग ठरवलं की अरे आपण आता काय तर करायला पाहिजे. मग त्यातनंच हे सगळं घडलं की अरे आपण आता मग स्पा आलं डोक्यात, बॉडी मसाज आलं, काश थाळी आलं, नंतर असं वीक पॅच झालं, इथून लोक जे सांगलीला जातात ते बाबा इथं चालू करता यावं.
मला सांगा, आता आपण हे क्षेत्र निवडलं, हा प्रवास एवढा मोठा होता आणि तो साधा प्रवास नाही आहे.
हा हा
अशा कॉम्पिटिशन युगामध्ये आपण नवीन काहीतरी ग्रामीण भागातल्या तरुणांना दाखवणं हे तुम्हाला काळाची गरज वाटली आणि त्यामुळे तुम्ही हे भव्य असं तीन मजली दालन या ठिकाणी उभा केलं.
होय होय.
हे करत असताना तुम्हाला कोणत्या त्रासातून जावं लागलं किंवा तुम्ही कशा पद्धतीने यश घेतलं हे थोडक्यामध्ये आम्हाला कळू शकेल.
नाही, संकट फारच आले, हे फार म्हणजे फार संकट आले.
अच्छा
त्यावेळेला पैसे नसायचे, काय करायचं. सहकार बँकेचं मला ज्या आता लोकांनी सहकार्य केले, लोकांचा आशीर्वाद प्रचंड पाठीशी आहे, जतवाशी मला प्रचंड साथ आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं मी इथंपर्यंत पोहोचलोय.
अच्छा
आणि बँकेचं सहकार्य आहे.
अच्छा.
आणि इथं दुसरं म्हणजे सगळ्यांचा आशीर्वादच म्हटलं तर काय वावगा नाही जतवासियांचा, त्या आशीर्वादाने मी इथंपर्यंत आलेलो आहे.
व्यवसायापलीकडे जाऊन सुद्धा रामभाऊ मला असं दिसतं की तुम्ही एक नातं ह्या व्यवसायाला सोडून सुद्धा एक असं नातं निर्माण केले, मैत्रीपूर्ण नातं निर्माण केले.
हो.
या ठिकाणी जत तालुक्यामधले सर्व जेवढे नामांकित मान्यवर मंडळी, विविध क्षेत्रात काम करणारे, राजकीय असो, सामाजिक असो, विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर हा वर्ग तुमच्याकडे प्राधान्याने पहिल्यापासून येत होता.
हम्म हम्म.
त्या पत्र्याच्या दुकानापासून सुद्धा आज ह्या तीन तीन भव्य अशा मजली दालनामध्ये सुद्धा आज तो येत आहे.
होय होय होय. हम्म. हो बरोबर.
निश्चितच तुमचा हा जुना वर्ग आता ह्या तुमच्या नवीन दालनामध्ये आल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया कशा वाटल्या किंवा तुमच्या प्रगतीला त्यांनी कसं म्हणजे काय काय केलं, कसं सहकार्य काय केलं?
हम्म. नाही नाही सगळ्यांनी आशीर्वाद दिलाय.
अच्छा.
त्यात डॉक्टर बोरगीकर सर आहे, त्यात आणि असे म्हणजे चांगले चांगले आमचे जोशी सर आहेत, खासनीस काका आहेत, आमचे हिट्टे मालक आहेत, या सगळ्यांच्या सहकार्य आपल्याला असे एक मंडळी आहेत की न घेता म्हणजे भरपूर आहे असे.
असे अनेक मंडळी नाव न म्हणजे यादी तुमच्याकडे तशा मान्यवरांची, पण वेळेच्या बंधनाअभावी काही आठवणारे तोंडावर असणारी नावं तुम्ही घेतलेली आहेत.
हा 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 बरोबर बरोबर आहे.
या सर्वांचा तुम्हाला आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन, या त्यांच्या ह्याच्यावरच तुम्ही आपण ह्या मोठ्या ह्याच्यानं आपण हे तीन मजली धाडस केलं, अत्याधुनिक पद्धतीची सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न.
आशीर्वाद, मार्गदर्शन. हा होय, बरोबर आहे. होय.
आता हे चालू करून आपण किती दिवस झालेले आहेत?
तरी हा खालचं शॉप आपण एक सहा सहा महिने झालं आणि हे वरचे शॉप आहे ते आपण आत्ता पंधरा दिवस झालं चालू केलं.
अच्छा, म्हणजे आता हे दालन पूर्ण सक्षमरित्या तयार झालेलं आहे.
हो हो होय.
या ठिकाणी मिळणाऱ्या उत्तम सोयी सुविधा आणि काय वर्क आहे याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात, अतिशय थोडक्यामध्ये पण मार्मिक अशी माहिती आम्हाला तुमच्याकडून पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. नाही, आम्ही काय इथं आम्ही इथं मसाज सेंटर चालू केलं, बॉडी मसाज, कास्य थाळी चालू केलंय.
अच्छा अच्छा, मसाज म्हणजे कसा मसाज आणि
म्हणजे काय माहिती इथून जो मसाज म्हणजे कसा आहे, शहरात इथून लोक जात होते बॉडी मसाजला, तो वर्ग आम्हाला आमचं मत काय ते जाऊ नये.
अच्छा, पण तो मसाज करत असताना मसाज करणारा माणूस तुमचा टेक्निक वेल टेक्निक आहे का, त्याला त्याचा अभ्यास आहे का, अशी शंकाही आम्हा सर्वांना वाटणार.
हो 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 ते नाही नाही शंभर टक्के तुम नाही शंभर टक्के तुम्ही जे बोलताय खरं आहे, पण आम्ही हा जो मसाजर आहे, टेक्निशियन आहे, तो आम्ही फार दुबईला काम केलेला मुलगा आहे.
त्याबद्दल तुम्ही तुमचं मत व्यक्त द्या. अच्छा
जे दोन आमचे ते बॉडी मसाज काम करतात दुबईला केलेलं आहे, त्यामुळे शंभर टक्के इथं प्रतिसाद चांगला मिळायला लागलाय.
अच्छा
बॉडी मसाज आपल्याला रोज चार दोन कस्टमर मिळायला लागल्या, काश थाळी मिळायला लागल्या.
अच्छा.
नंतर आम्ही हेअर पॅचचं चालू केलं, त्याला सुद्धा जर प्रतिसाद चांगला मिळायला लागलाय.
हेअर पॅच सारखी संकल्पना आपण जत सारख्या ग्रामीण भागामध्ये रुजवलेली आहे.
हम्म.
खरोखरच की तुमचं नैनित्यमान दीप यशच म्हणायला पाहिजे. विशेष ह्या संकल्पनेविषयी थोडक्यामध्ये आम्हाला.
हम्म. हम्म. नाही, काय झालंय असं वाटायला लागलं की आताचे मुलं आहेत त्यांना हेअर वॉश म्हणजे हेअर टक्कल पडायला लागलेले आहेत आणि ते लोकांच्या लग्नाचा प्रॉब्लेम यायला लागला होता.
अच्छा
आणि ही मुलं सांगलीला, कोल्हापूरला, सोलापूरला तीस हजार वीस हजारला हेअर पॅचचं काम चालू. मग हे संकल्प माझ्या फार दिवस डोक्यात चालली होती, आपण हेच जतला का चालू करणे आणि माफक दरामध्ये की जेणेकरून सांगलीला मुलांचा खर्च वाचेल, तेच आपण जतमध्ये देऊया आणि ते माफक दरात बाबा रे बा असं एवढ्याला आपल्या ह्याच्यात करता येईल, ह्या विचारानं आम्ही हे घेतलेलं आहे. तर हेअर पॅचचं काम चालू केलं आहे.
अच्छा, त्याच्यानंतर दुसऱ्या कोणत्या सुविधा आपल्या?
इथं हेअर पॅच आहे, बॉडी मसाज आहे, स्किनचं आम्ही सगळे काम करतोय.
अच्छा, स्किनमध्ये कोणते?
हेअर स्किनमध्ये फेशियल आले सगळे, हेअर फॉलचं, हेअर म्हणजे स्किनमध्ये हेअर म्हणजे हेअर ट्रीटमेंटचे सगळे काम करतोय आम्ही.
अच्छा
आणि बॉडी मसाजेस तर ते सगळं आम्ही ह्याचं काम करतोयच.
अच्छा
नंतर आम्ही ह्याचं आपलं स्ट्रेटनिंग स्ट्रेटनिंगचं, स्पाचं, जे शहरात लोक जातात ते इथले इथं आम्हाला काम करतात म्हणून इथे सगळं काम चालू केलंय आम्ही.
अच्छा अच्छा, निश्चित. यामुळं तरुण वर्ग देखील रामभाऊ तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित झाला असेल, कारण तरुण वर्गाला आपलं ह्या ह्या युगा मॉडर्न युगामध्ये आपलं लोक, आपलं राहणीमान, आपलं लोक अतिशय सुंदर दिसावं असं प्रत्येक तरुणाला वाटतं.
हो होय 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 वाटतंय, बरोबर आहे.
त्यामुळं ह्या तरुण वर्गाला तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या माध्यमातून म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही सांगू शकता की आमच्या सेवेचा लाभ आपण घ्यावा किंवा इथे येऊन एकदा आपली आमची सेवा आजमावावी, असं तुम्ही कसं लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं आवाहन करू इच्छिता?
का तर आमच्याकडे जो स्टॉप आहे तो एक नंबर स्टॉप आहे.
अच्छा.
जे मुलं काम करतात दुबई रिटर्न दोघं जण आहेत आणि आमचे सुभाष म्हणून आहेत, ते आज पंधरा वर्ष आपल्यात काम असतात.
अच्छा. अच्छा.
काम तिघांचं एक्सपर्ट काम आहे.
अच्छा.
त्यामुळे येणारा वर्ग आमच्यात हसत खेळत येतोय आणि हसत जातोय बाहेर.
अच्छा.
त्यांचं काम एक नंबर आहे आणि शेवटी कामाची क्वालिटी बी आहे.
अच्छा. अच्छा. मला आता खरोखरच आपलं हे तीन मजली भव्य दालन निश्चितच मला वाटते भावी काळामध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं चालणार, यात कोणतीही शंका नाही आहे. आपलं हे असणारं संबंध सगळ्या जे कस्टमर लोकांशी किंवा जतमधल्या सर्व नागरिकांशी असणारं नातं, याचा तुम्हाला निश्चितच फायदा होणार आहे. आपण निस्वार्थ भावनेनं आपण गेल्या एकवीस पंचवीस वर्षापासून घेतलेला हा अथक परिश्रमाचा तुम्हाला मोठा मोबदला आता यापुढे मिळण्याची शक्यता दाट झालेली आहे. आपण या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घ्यावी, चांगलं काम करावं अशी लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
नमस्ते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.